अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
नमस्कार, मी शुभांगी पाटील, Mahamedia24 मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या Headlines.
काँग्रेसने चंद्रपूर महापौर निवडणुकीचा बदला भिवंडीत घेतल्याची चर्चा. भिवंडी भाजपामधील नऊ नगरसेवकांचा गट काँग्रेससोबत, तर भाजप फुटली ही Breaking news. हर्षवर्धन सपकाळांची प्रतिक्रिया. राज ठाकरे एकनाथ शिंदे भेटीनंतर नरेश म्हस्के यांच्या ठाकरेंच्या शिवसेनेला नाव न घेता टोला. बाळासाहेबांच्या मुशीत घडलेले एकत्र आले तर आनंदच, म्हस्केंचं सूचक ट्विट. मुंबईत राज आणि आदित्य ठाकरे एकत्र. शिवाजी पार्कच्या सुशोभीकरण कामाचा काका पुतण्याच्या हस्ते शुभारंभ. दोघांकडून शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन. ठाकरेंच्या शिवसेनेचा राज्यसभा आणि विधान परिषदेच्या दोन्ही जागांवर दावा. राज्यसभेवर जाण्याचा निर्णय संख्याबळावर घेतला जाणार, आदित्य ठाकरे यांचं वक्तव्य. तर मविआतील राज्यसभा आणि विधान परिषदेच्या जागावाटपावर चर्चा सुरू, राऊतांची माहिती. अहिल्यानगर आणि यवतमाळमधील महाराष्ट्र एटीएसच्या कारवाईमध्ये अनेक धक्कादायक बाबी उघड. उच्च शिक्षित तरुण देशभरातील टेररिस्ट मॉडेलच्या संपर्कात असल्याची माहिती, तर फुटबॉल क्लबच्या नावाखाली ब्रेन वॉशिंग केल्याचं समोर. राज्यासह देशभरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे शहाण्णव्या जयंतीचा उत्साह. शिवनेरीवर शिवजन्मोत्सव सोहळा, तर राज्यभरामध्ये अनेक ठिकाणी मिरवणुकीचं आयोजन. अटक ते कटक मराठा साम्राज्य नकाशाला राजस्थानातून विरोध. राजपूत संघटनांच्या दबावानंतर एन सी आर टीकडून नकाशा मागे. सीबीएसईच्या आठवीच्या पुस्तकात आहे नकाशा, मुधोजीराजे भोसले यांनी व्यक्त केला संताप. सिंगल मदरनं वाढवलेल्या अपत्यावर वडिलांचे नाव आणि जात शाळेच्या नोंदी कागदपत्रांमध्ये नमूद करण्याची अट लादली जाऊ शकत नाही. बारा वर्षीय मुलीच्या याचिकेवर मुंबई उच्च न्यायालयाचा निर्वाळा. अमेरिका कोणत्याही क्षणी इराणवर हल्ल्याच्या तयारीत, अमेरिकन मीडियाचं वृत्त. अध्यक्ष ट्रम्प यांचा अजून अंतिम निर्णय नाही. राजनैतिक चर्चा निष्फळ झाल्यास मारा सुरू, तर रशियाची युद्धनौका देखील परिचयाच्या आखात.
Mahamedia twenty four news चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.